नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ताजी अपडेट आहे, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया. तर मित्रांनो, आजचे पुणे बाजार समितीचे रिअल कांदा बाजार भाव आहे. तर आवक आलेली आहे पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये 13,596 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कमीत कमी दर 900 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीत 2000 रुपये क्विंटल.